तरुणांची माथी भडकवत भाषण करणाऱ्या जाकीर नाईकला आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित करा, हिंदू जनजागृती समिती यांची येवला तहसील कार्यालयावर मोर्चा काढत दिले निवेदन. भारतासह अन्य देशांमध्ये आतंकवादीला प्रोत्साहन दिले प्रकरणी भारत सरकारला हवा असलेला डॉक्टर जाकीर नाईक यांनी पुन्हा एकदा हिंदू विरोधात गरळ काढून मंदिरात जाण्यापेक्षा हजारो निष्पाप नागरिकांचा बळी घेणारे शस्त्र निर्मितीच्या कारखान्यात गेलेले कधीही चांगले असे वादग्रस्त केलेले विधान हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या गेल्या आहे. त्यामुळे या जाकीर नाईक वर कारवाई करून त्याला आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित करावे या मागणीसाठी हिंदू जनजागृती समिती नाशिक शाखा येवला यांच्या वतीने येवला तहसीलदार आबा महाजन यांना निवेदन सादर करण्यात आले असून देशभरामध्ये या पद्धतीने निवेदन दिले जाणार आहे. या निवेदनाची दखल न घेतल्यास उद्रेक होऊ शकतो असा इशारा देखील देण्यात आला असून सदर मोर्चा हिंदू जनजागृती समितीच्या नाशिक जिल्हा समन्वयक रागेश्री देशपांडे यांच्या नेतृत्वात काढण्यात आला होता. प्रसार माध्यमांशी त्या बोलत असताना प्रतिक्रिया दिल्या आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय गुरुदेव, जय गुरुदेव.
आज आम्ही येवला येथे तहसील कार्यालयामध्ये हिंदू जनजागृती समिती आणि समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने इथे सगळे धर्मप्रेमी आणि हिंदुत्वनिष्ठ एकत्र जमलेलो आहोत. आज आम्ही या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलं आहे. या निवेदनाद्वारे आम्ही मागणी केली आहे की भारताला हवा असलेला जो गुन्हेगार आहे डॉक्टर झाकीर नाईक, इस्लामिक धर्मोपदेशक म्हणून तो स्वतःला म्हणवतो, तर हा जो स्टेटमेंट देत असतो, जे काही प्रवचन देतो, या माध्यमातून तो जगभरातल्या धर्मांध युवकांची, मुस्लिम यु धर्मांध युवकांची तो माथी भडकवण्याचे एक प्रकारे कार्य करत आहे. तर त्याच्या पीस टी व्हीवर बंदी घालण्यात आलेली आहे आणि भारतातून तो पळून गेलेला आहे आणि मलेशियामध्ये आता त्यांनी सध्या आश्रय घेतलेला आहे.
तिथे पण तो शांत बसलेला नाही, तर तिथे एका हुडा चॅनल जे यूट्यूब चॅनलवर त्यांनी बाईट दिली आहे आणि त्यामध्ये त्यांनी असं आवाहन केलंय की मंदिर किंवा चर्च यामध्ये जाण्यापेक्षा हजारो निष्पापांना मारणाऱ्या शस्त्र बनवणाऱ्या कारखान्यात जाणं, आतंकवादी कृत्य करणं हे कधीही चांगलं, असं स्टेटमेंट त्यांनी दिलेलं आहे. आणि या स्टेटमेंटच्या माध्यमातून त्यांनी आमच्या हिंदू धर्मियांच्या भावना एक प्रकारे दुखवल्या आहेत. आणि या याच्या प्रे याच्याकडून प्रेरणा घेऊन अनेक आतापर्यंत आपण इतिहास बघितला, घटना बघितल्या की अनेक धर्मांध यु युवक अतिरेकी कारवायांमध्ये सहभागी झालेले आहेत. आता त्यांनी हे जे स्टेटमेंट दिलेलं आहे याचा परिणाम म्हणून जर हिंदूंवर, हिंदूंच्या मंदिरांवर आक्रमण झाली आणि भारतातील हे धर्मांध जर अतिरेकी कारवायांमध्ये सहभागी झाले तर त्याला उत्तरदायी कोण राहणार? तर आम्ही या निवेदनाद्वारे मागणी करतो की भारत सरकारने मलेशिया शासनावर दबाव टाकून या झाकीर नाईकला भारतात आणावं आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी किंवा मलेशियामध्ये त्याच्यावर कायदेशीर कारवाई कारवाई करण्यात यावी, त्याला जागतिक स्तरावरचा आतंकवादी म्हणून घोषित करण्यात यावं. आणि आजही त्याच्यावर बंदी असताना, गुन्हे दाखल असताना भारतामध्ये वेगवेगळ्या फेसबुक अकाउंट आणि यूट्यूब चॅनलवरून त्याची जी प्रक्षोभक भाषणं आहेत ती प्रसारित होत असतात, तर ते ते पण अकाउंट सगळी बंद करण्यात यावी, त्याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही समस्त हिंदुत्ववादी या ठिकाणी मागणी करत आहोत.